नमस्कार मित्रांनो, मराठी डिजिटल अकॅडमीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. भारतातलं सर्वात महत्त्वाचं ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड. आधार कार्ड हरवल्यानंतर काय करायचं त्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे या चॅनलवरचे येणारे सर्व नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला लगेचच मिळतील. आधार कार्ड हरवल्यानंतर तुम्हाला काय प्रोसेस करायची आहे ते आपण पाहूया. आधार कार्ड हरवल्यास तुम्ही आधार कार्डची जी वेबसाईट आहे ऑफिशियल UIDAIच्या वेबसाईटवरून ऑनलाईन PVC card तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा जे ऑनलाईन आधार कार्ड सेवा केंद्र आहे तिथे तुम्ही भेट देऊन तुमचा आधार कार्ड नंबर मिळवू शकता किंवा डुप्लिकेट काढू शकता. आधार कार्ड मिळवण्याची तिसरी पद्धत म्हणजे माय आधार लॉग इन या ऑप्शनवर जाऊन तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला OTP send करायचा आहे. तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तिथे तुम्हाला OTP टाकून डाउनलोड ऑप्शन येईल. डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमचे आधार कार्ड हे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल किंवा लॅपटॉपमध्ये डाउनलोड होईल. अशा तीन प्रकारे तुम्ही तुमचे आधार कार्ड मिळवू शकता. पहिली पद्धत म्हणजे तुम्हाला PVC card order करू शकता. त्यानंतर माय आधार लॉग इनवर जाऊन तुम्ही आधार कार्ड डाउनलोड करू शकता ऑनलाईन मोबाईलमध्ये. आणि तिसरी पद्धत म्हणजे तुम्ही आधार कार्ड जे आहे आधार कार्ड सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही ऑफलाईन पद्धतीने मिळवू शकता. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कॉमेंटद्वारे कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत घ्या विश्रांती. धन्यवाद.